मादक द्रव्याचं सेवन करून भरधाव वेगानं गाडी चालवणाऱ्या कोल्हापुरातील दोघा तरुणांनी दुचाकीवरील दोघांना धडक दिली. या अपघातात कोडोलीमधील गणेश कांबळे आणि विराज कापरे हे तरुण गंभीर जखमी झाले. घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी पाठलाग करून चारचाकीतील दोघांना पकडून बेदम चोप दिला. तसंच चारचाकी गाडीची मोडतोड केली. संशयित वसीम नायकवडी आणि त्याच्या साथीदाराला panhala पोलिसांनी ताब्यात घेतलंय. एका चारचाकी वाहनातून कोल्हापुरातील दोन तरुण पन्हाळ्याच्या दिशेनं भरधाव वेगानं निघाले होते. या दोन्ही तरुणांनी मादक द्रव्याचं सेवन केलं होतं. पन्हाळ्याजवळच्या जगदाळेवाडीजवळ त्यांनी एका दुचाकीला धडक दिली. या अपघातात कोडोलीमधील गणेश कांबळे आणि विराज कापरे हे तरुण गंभीर जखमी झाले. त्यांना स्थानिक नागरिकांनी रुग्णवाहिकेतून खाजगी रुग्णालयात दाखल केलं. ही घटना दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडली. दरम्यान काही स्थानिक नागरिकांनी त्या चारचाकीचा पाठलाग करून दोघांनाही वाघबीळ परिसरात रोखलं. नशेत असलेल्या त्या दोघांनाही नागरिकांनी कारमधून बाहेर ओढून चांगलाच चोप दिला. वाहनाचीही तोडफोड केली. दरम्यान नागरिकांनी वाहनाची तपासणी केल्यानंतर गांजाची पुडी आणि सिगारेटचं पाकिट आढळलं. त्यानंतर panhala पोलिसांनी कोल्हापुरातील विक्रमनगर इथल्या वसीम नायकवडी आणि त्याच्या साथीदाराला ताब्यात घेतलंय.